पश्चिम महाराष्ट्रामध्ये मेडिकल हब म्हणून नावारूपास आलेल्या बार्शी शहरामध्ये उद्या दिनांक पंधरा जून रोजी वर्तमान हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड संचलित डॉक्टर हिरेमठ हॉस्पिटल या परिपूर्ण सुसज्ज रुग्णालयाच्या नूतनीकरण झालेल्या वास्तूचा शुभारंभ होत आहे. तर या शुभारंभानिमित्त आपण ज्यांच्या संकल्पनेतून वर्तमान हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड साकारलं असे फिजिशियन डॉक्टर कैवल्य गायकवाड यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सर, राज्यातलं सहकारी तत्वावरचं पहिलं रुग्णालय अशी ख्याती असलेल्या the Barshi maternity and general cooperative hospital, अर्थात आता डॉक्टर हिरेमठ हॉस्पिटल असं नामांतर झालेल्या या रुग्णालयाच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या योगदानाबद्दल, एकंदरीत रुग्णसेवेच्या पार्श्वभूमीबद्दल आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टरांनी दिलेल्या योगदानाबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम तुम्ही ही जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल बार्शी टाइम्सचे आभार मानतो. हे हॉस्पिटल आमच्या लहानपणापासून आणि त्याच्याही आधीपासून आमच्या नेहमी कानावर पडलेलं आहे.
हो.
साधारण एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठ साली याची स्थापना झाली आणि या हॉस्पिटलच्या संदर्भात लहानपणापासून आम्ही बऱ्याच दंतकथा आणि बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आणि ज्यावेळेस डॉक्टर झालो त्यावेळेस प्रत्यक्ष इथलं काम सुद्धा पाहिलेलं आहे.
हं, हं. हं.
तर या हॉस्पिटलला जे वैभव प्राप्त झालं सुरुवातीच्या काळात बार्शी आणि परिसरामध्ये एकही इतकं मोठं आणि इतकं चांगलं चालणारं रुग्णालय नव्हतं.
हं. हो. हं.
तर त्या पद डॉक्टर मला वाटतं ए जी हिरेमठ यांच्या दूरदृष्टीतून याची स्थापना झाली आणि तिथून पुढं हे हॉस्पिटल सगळ्या पंचक्रोशीमध्ये सेवा देण्यासाठी उत्कृष्ट हॉस्पिटल म्हणून नावारूपाला आलं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर बरेच डॉक्टर इथं सगळ्यांनी खूप छान सेवा दिली. माझ्या माहितीतले doctor B G Hiremath surgeon साहेब, त्याच्यानंतर डॉक्टर नेने सर, नुकतंच त्यांचं निधन झालं, पण त्यांनी सुद्धा खूप उत्कृष्ट सेवा दिली.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर doctor Sumangala Deshpande madam, doctor P T Mane sir, म्हणजे ही खूप नावाजलेली निष्णात डॉक्टर मंडळी या हॉस्पिटलमध्ये सेवा देऊन गेली आणि त्यांनी जो आलेख या हॉस्पिटलमधल्या सेवांच्या दर्जाचा जो आलेख उंचावून ठेवलाय तो निश्चितच वाखाणण्याजोगा आहे.
हो. हां. हं, हं.
पेशंटची प्रचंड संख्या असून सुद्धा दर्जेदार सेवा पुरवता येणं हे एक स्वतःहून एक कसब आहे आणि ते ह्या हॉस्पिटलनी पार पाडलेलं आहे व्यवस्थित अगदी.
हं. हो.
मध्यंतरीच्या काळात काही व्यवस्थापनाच्या त्रुटी आणि काही पोकळी निर्माण झाल्यामुळं थोडंसं हॉस्पिटलचं वैभव थोडंसं कमी झालं आणि शिवाय पर्यायी उपलब्धता बऱ्याच झाल्या.
हं. हं.
पण हे सगळं पाहता एक नावाजलेलं हॉस्पिटल, अजूनही लोकांचा विश्वास या हॉस्पिटलवर आहे, हे सगळं पाहता एक नावाजलेलं हॉस्पिटल असं
हं. हं.
थांबणे किंवा त्याची सेवा कमी होणे हे कुठेतरी जाणवत नव्हतं, एक बार्शीकर म्हणून योग्य वाटत नव्हतं.
हं.
म्हणूनच मग जेव्हा एक अशी परिस्थिती उद्भवली तेव्हा मात्र आम्ही हा निर्णय घेतला, चर्चा झाली आणि हा निर्णय घेतला की आपण हे हॉस्पिटल परत एकदा चालवायला घेऊया. हॉस्पिटल बंद कधीच नव्हतं, फक्त थोडीशी व्यवस्थापनामधल्या काही त्रुटी दूर करून आम्ही परत एकदा ह्याला थोडंसं नवं रूप दिलंय. आता इतकं जुनं हॉस्पिटल आहे तर त्याचं या बाबतीत आम्हाला विद्यमान आमदार साहेबांची सुद्धा खूप मदत झाली, सोपल साहेबांची, आणि ह्या हॉस्पिटलच्या जडणघडणीत त्यांचे त्यांच्या वडिलांची सुद्धा खूप मोठी काय म्हणतात भूमिका होती.
हो. योगदान आहे. हो.
तर त्यामुळं त्यांचं सुद्धा खूप सहकार्य आम्हाला लाभलं. तर हे हॉस्पिटलचं वैभव असंच इथून पुढे टिकवून ठेवणे आणि बार्शीचं वैभव आहे हे हॉस्पिटल म्हणजे ते टिकवून ठेवणे आणि रुग्णांना अविरत सेवा देत राहणे हाच उद्देश.
डॉक्टर कैवल्य गायकवाड सर यांच्याशी आपण आपण बोलतोय. डॉक्टर कैवल्य गायकवाड हे बार्शी शहरातले एक नामवंत फिजिशियन तर आहेतच, पण त्यांना बार्शी नगरपालिकेच्या जवाहर रुग्णालयामध्ये मुख्य वैद्य वैद्यकीय अधिकारी म्हणून ज्यांनी प्रदीर्घ काळ सेवा दिली आणि एक ग गरीब जनतेचे डॉक्टर म्हणून ज्यांची प्रतिमा होती, असे डॉक्टर भरत गायकवाड यांचे ते सुपुत्र आहेत. कैवल्य सर, मला या संदर्भात असं विचारायचं आहे की आज डॉक्टर हिरेमठ हॉस्पिटलच्या माध्यमातून नव्याने या बार्शी शहराच्या वैद्यकीय जगतामध्ये एक नवं पर्व, नवी सुरुवात करत असताना या सध्या आपण पाहताय की वैद्यकीय जगताचे संदर्भ बदलत चाललेले आहेत.
हम्म, हम्म.
आज अत्याधुनिक परिपूर्ण तंत्रज्ञान हे तुमच्या म्हणजे प्रत्येक वैद्यकीय सेवेच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर या तंत्रज्ञानाचा अंगीकार आणि त्याचनंतर डॉक्टर हिरेमठ हॉस्पिटलच्या माध्यमातून आता कोणते विभाग हे कार्यान्वित असणार आहेत आणि या विभागांच्या माध्यमातून कोणते डॉक्टर्स हे आपली सेवा बजावणार आहेत, याबद्दल काय सांगाल?
अ, सध्याची वैद्यकीय ज्ञानाची प्रगती पाहता अ, सर्व सेवा एकाच छताखाली सर्व रुग्णांना उपलब्ध व्हाव्यात, त्याही दर्जेदार आणि त्याही अ, सर्वंकष अशा प्रकारच्या सेवा उपलब्ध व्हाव्यात ह्या हेतूनच आम्ही एकत्र आलेलो आहे.
हां. हं. हं. हां, हां.
अ, हा हे हा संघ तयार करताना ह्या ह्या हॉस्पिटलसाठीचा बऱ्याच डॉक्टरांना आम्ही भेटलो आणि सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि त्यातून आज आज मितीला हॉस्पिटलमध्ये तेरा वेगवेगळे विभाग आम्ही चालू करू शकलेलो आहे.
हं, हं. अच्छा, हां. हं. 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 हां, हां.
एक म्हणजे मेडिसिन विभाग, ज्याच्यामध्ये डॉक्टर स्नेहल दोशी माढेकर मॅडम आहेत, त्या सेवा बजावत आहेत, मी पण आहे.
हं. हं, हं, हं. हां.
अ, त्याच्यानंतर सर्जरी विभाग, ज्यामध्ये डॉक्टर आनंद माने सर, डॉक्टर सुधीर बकरे सर हे सेवा बजावत आहेत.
हं. हां. हां.
डॉक्टर धनंजय मांजरे सुद्धा पॅनल कन्सल्टंट आहेत, गरज पडल्यावर त्यांची सुद्धा उपलब्धता आपल्या इथं आहे.
अच्छा. हं. हां.
अ, तीन तीन सुसज्ज ऑपरेशन थिएटर आपण निर्माण करू शकलोय या नूतनीकरणामध्ये.
बरं, बरं.
तर सुसज्ज म्हणजे ॲट ए टाइम तीन तीन ऑपरेशन चालू शकतील इथं, अशी अगदी सोय झालेली आहे.
हो. होय. हं, हं, हं.
त्याच्यानंतर I C U विभाग जो मेडिसिन डिपार्टमेंटच्या अंतर्गत मेनली येतो, तो सुद्धा सुसज्ज आणि अगदी आधुनिकीकरण केलेलं आहे.
हो.
नवीन व्हेंटिलेटर्स आहेत, ऑक्सिजन सप्लाय चोवीस तास अवेलेबल राहील याची सगळी काळजी घेतलेली आहे आपण.
हं, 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 हं. हं. हं, हं.
तर अशा प्रकारचं हे सगळं नवीन इन्फ्रास्ट्रक्चर ह्या दोन डिपार्टमेंटचं झालेलं आहे. तिसरं डिपार्टमेंट म्हणजे प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोग, त्यासाठी माझ्या पत्नी डॉक्टर गौरी गायकवाड त्या इथं उपलब्ध असणार आहेत.
हं, हं. हां. अच्छा. बरं.
आणि अशी म्हणजे त्यांच्या कल्पनेतून प्रसूती विभाग हा साकारलेला आहे.
होय.
त्याच्यामध्ये ए म्हणजे डिलिव्हरी रूम सुद्धा इतकी ए सी प्रशस्त आणि हवेशीर आणि <clears throat> ज्याला आपण म्हणतो प्रसन्न असणारी अशी डिलिव्हरी रूम वगैरे, आणि सिझेरियनसाठी ऑपरेशन थिएटर वगैरे, ते त्याच्यानंतर ज्या त्या बाळंतपणामधले जे काही आजार असतात त्याच्यासाठीचा सुसज्ज विभाग, हे सगळं उपलब्ध आहे त्यामुळं.
हो. हं. अच्छा. हं. हां, हां. हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि पौगंडावस्थेतील महिलांसाठी पण वेगळी व्यवस्था, पुन्हा मासिक पाळी बंद होताना जे काही होतं त्याच्यासाठीची वेगवेगळी व्यवस्था, हे सगळं उपलब्ध आहे इथं आता त्या डिपार्टमेंट अंतर्गत.
हं. हं, हं. हां. अच्छा. बरं, बरं. हं, हं.
त्याच्यानंतर पिडियाट्रिक्स म्हणजे बालरोग विभाग जो विभाग जो म्हणतो आपण, बालरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर प्रशांत मोहिरे सर जे नावाजलेले बालरोग तज्ज्ञ आहेत बार्शीतले, त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे, ते नियमित इथं उपलब्ध आहेत.
बालरोगतज्ञ. हो. हो, हो, हो. हं, हं.
शिवाय डॉक्टर अमोल शिंदे अ, नुकतंच त्यांनी पण इन सर्व्हिस हे केलेलं आहे, कंप्लीट केलेलं आहे पिडियाट्रिक्स, तर ते सुद्धा आपल्याला जॉईन होत आहेत.
हं. बरं. हं. हं, हं.
आणि त्याशिवाय इतर अ, बालरोग तज्ज्ञांचं सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य मिळतंय, तर ते सुद्धा काही प्रॉब्लेम नाही.
हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर अस्थिरोग विभाग म्हणजे ऑर्थोपेडिक्स जे म्हणतो आपण, अ, त्याच्यासाठी डॉक्टर निनाद दोशी ते स्वतः अ, कायम उपलब्ध आहेत आणि डॉक्टर मौलाना शेख सर त्यांनी सुद्धा इथं कंटिन्युअसली सर्व्हिसेस देत राहतात.
हां. हं. हं. बरं.
तर ह्या त्यांच्यामुळं सुद्धा आपल्या अ, ह्याचं ऑपरेशन थिएटरचं सुद्धा काम वाढलेलं आहे.
हं. हं. हं, हं. हं.
सी आर्म नवीन उपलब्ध केलेलं आहे आपण. सी आर्म म्हणजे अ, हाडांच्या शस्त्रक्रियांसाठी लागणारं एक उपकरण असतं, एक्सरे सारखं.
हं, हं. हं, हं. अच्छा.
म्हणजे ऑपरेशन चालू असताना एक्सरे मधून ते हाडं कशी चालली आहेत, हे कसे चालले ते बघून बघून आपल्याला अ, ते ऑपरेशन करता येतं.
बरं. हं, हं.
अशा प्रकारचं उपकरण आहे ते, अत्याधुनिक उपकरण, ते सुद्धा आपण नवीन उपलब्ध केलेलं आहे आता इथं.
बरं.
त्या अस्थिरोग विभाग झाल्यानंतर अ, दंतरोग विभाग पण आहे.
हां.
तीन डेंटिस्ट आहेत आपल्याकडं, डॉक्टर समिता गरुडे, डॉक्टर सारंग सोमाणी आणि डॉक्टर ओंकार रणशूर असे तिघही आहेत.
बरं. हं. अच्छा. बरं.
तिघांचेही अ, खूप चांगल्या सर्व्हिसेस उपलब्ध आहेत.
हं. हं.
अ, त्याच्यानंतर नेत्ररोग विभागामध्ये आपल्याला माहितीच आहे डॉक्टर मोहन महाजन सर, जे पूर्वी पण इथं कार्यरत होते, त्यांनीच तो अ, डोळ्यांचा म्हणजे दृष्टीचं चिकित्साचा विभाग पूर्ण डेव्हलप करत आहेत ते, तर ती सुद्धा सोय आता आपल्या इथं उपलब्ध आहे.
हो, हो, हो. हो. हां. बरं.
त्याच्याशिवाय फिजिओथेरपी विभाग आपण नव्यानं चालू केला आहे, जो फारसा कुठं बार्शी आणि परि परिसरात फारसा कुठं वेगळा विभाग असा बघायला मिळत नाही.
हं, हं, हं. बरं.
तर त्यासाठी आपल्याला M P T H masters in physiotherapy असलेले डॉक्टर चैतन्य देशपांडे हे लाभलेले आहेत.
हं, हं. बरं. हं.
ते सुद्धा आपल्यासोबत कंटिन्युअसली अवेलेबल आहेत आणि त्यांचा एक वेगळा विभाग आपण तयार केलेला आहे.
हं. बरं.
म्हणजे <clears throat> फक्त फिजिओथेरपीसाठी सुद्धा पेशंट या हॉस्पिटलला अप्रोच होऊ शकतो, अशा प्रकारची सोय आपण करून ठेवलेली आहे.
अच्छा. हं, हं.
त्यानंतर पॅथॉलॉजी डिपार्टमेंट, पॅथॉलॉजी लॅबोरेटरी जी आहे, जे सगळ्या तपासण्या वगैरे हॉस्पिटलमधल्या जिथं होतात, ते म्हणजे पाटील दाम्पत्य, डॉक्टर मिलिंद पाटील सर आणि डॉक्टर मयुरी पाटील मॅडम, त्यांच्या सहकार्यानं आम्ही आपण आपण उभं केलेलं आहे आणि मशिनरी वगैरे सगळी अद्ययावत नवीन सगळी तयार केलेली आहे.
हं. हं. हो, हो. हो, हो. हं.
लॅबोरेटरी नव्यानं आम्ही हे केलेली आहे की सगळ्या प्रकारच्या तपासण्या आता पेशंटला कुठं बाहेर जावंच लागू नये अशा प्रकारचं सोय तिथं केलेली आहे आपण, Under one roof.
हं. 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 Under one roof.
त्याच्यानंतर radiology department, doctor Sneha Jagdale madam त्या आपल्याला अटॅच आहेत.
हं. हं.
त्या रेग्युलरली हॉस्पिटलमध्ये जे काही सोनोग्राफी वगैरे सगळं करावं लागतं, एक्स रे, सोनोग्राफी, त्याच्याशी निगडीत ज्या काही प्रोसिजर असतात त्याच्या दृष्टीखाली म्हणजे सोनोग्राफीच्या दृष्टीखाली एखादी प्रोसिजर कधी कधी करावी लागत असते, अशा सुद्धा प्रक्रिया असतात.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हां. हं, हं.
तर ते सुद्धा सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे.
हो.
त्याच्यानंतर एक आम्ही state of the art G development केलेली आहे ती म्हणजे इमर्जन्सी डिपार्टमेंट.
हां. हां. सर्वात महत्त्वाचं.
म्हणजे पेशंटसाठी सगळ्यात महत्त्वाचा काळ असतो तो सुरुवातीचा, की जेव्हा कधी हां गोल्डन आवर्स ज्याला म्हणतो, कुठल्याही आजाराच्या, अपघात असेल, हार्ट अटॅक असेल, पॅरालिसिसचा अटॅक असेल, बरेचसे बरेचसे आजार असे असतात की ज्याच्यामध्ये सुरुवातीचे काही क्षण फार महत्त्वाचे असतात आणि त्या क्षणांमध्ये सेवा मिळाली तर त्या पेशंटचं आयुष्य पुढचं सगळं व्यवस्थित होऊन जातं.
गोल्डन आवर्स. मिनिट्स. हं, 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 हं. हं. हं, हं.
ते डिपार्टमेंट आम्ही इथं डेव्हलप केलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला सगळ्यात जास्त सहकार्य डॉक्टर धीरज जाधव यांचं लाभलेलं आहे.
अच्छा.
ते इमर्जन्सी मेडिसिनमध्ये एम डी आहेत.
बरं, बरं.
त्यामुळं म्हणजे स्पेसिफिकली त्याचं ट्रेनिंग घेतलेला माणूस, जी जी व्यवस्था बार्शीत फारशी कुठं नाही, तर ते ती व्यवस्था आपण इथं निर्माण करू शकलेलो आहे.
हां. हं, हं. बरं.
आणि आपल्याकडे चोवीस तास डॉक्टर उपलब्ध असणार आहेत, निवासी डॉक्टर पण उपलब्ध असणार आहे, अशी सोय आपण केलेली आहे. त्यामुळं कधीही हे होणार नाही की डॉक्टर नसल्यामुळं पेशंटला परत जावं लागलंय.
हां, हां.
तर ह्याची आम्ही पूर्ण काळजी घेतलेली आहे.
हं, हं.
त्यामुळं चोवीस तास जी सेवा उपलब्ध केली आम्ही त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, ज्या ज्यावेळेस तुम्ही डिपार्टमेंट बघाल त्याच डिपार्टमेंटमध्ये आम्ही सोय अशी केलेली आहे की तिथल्या तिथं पेशंटला ॲडमिट पण करता येऊ शकतं, तिथल्या तिथं पेशंटच्या प्रोसिजर म्हणजे ऑपरेशन छोटे मोठे जर काही असतील इमिजिएट करण्याजोगे त्याच्यासाठी वेगळं ऑपरेशन थिएटर सहित ते इमर्जन्सी डिपार्टमेंट आहे.
पूर्ण वेळ. होय, होय, होय. हं. हां.
म्हणजे अशा ह्या लेवलची ह्या पातळीची सोय आम्ही माझ्या माहितीप्रमाणे तरी पहिल्यांदाच करू शकलोय ह्या परिसरामध्ये.
हं. हं, हं.
त्यानंतर एक महत्त्वाचा घटक आपल्या हॉस्पिटलमध्ये नवीन ॲड झालेला म्हणजे सुपर स्पेशालिटी दोन डिपार्टमेंट आपण ॲड करू शकलेलो आहे.
हं.
यासाठी हृदयरोग विभाग जो आहे तो डॉक्टर विकास खामकर लीड करतायत आपले. डॉक्टर विकास खामकर हे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आहेत. नुकतेच एक साधारण वर्ष झालं असं होते बार्शीत आलेले आहेत आणि तेव्हापासून आप आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत आणि त्यांनी पूर्ण वेळ आपल्या इथं सेवा देण्याचं कबूल केलेलं आहे. थोड्याच दिवसात आमची कॅथलॅब सुद्धा एस्टॅब्लिश होती आहे, ऑलरेडी ऑर्डर वगैरे गेलेली आहे. साधारण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही कॅथलॅब सहित लो आपल्या बार्शी परिसरातील नागरिकांना सेवा देण्यासाठी उपलब्ध राहू याची आम्हाला खात्री आहे. आणि चोवीस तास कार्डिओलॉजिस्ट हृदयरोग तज्ज्ञांचं बॅकअप असणं ही एक फार भूषणावह गोष्ट आहे आणि जी आता इथं कायमस्वरूपी उपलब्ध आहे. त्याशिवाय डॉक्टर सचिन बोटे हे जे मूत्रविकार तज्ज्ञ आहेत, म्हणजे मूत्रशस्त्रक्रिया तज्ज्ञ ज्याला म्हणतो, किडनीच्या ज्या शस्त्रक्रिया असतात, लघवीच्या मार्गातले शस्त्रक्रिया, खडे या सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रियांसाठी ते आपल्याला अटॅच आहेत, ते सुद्धा रेग्युलरली उपलब्ध आहेत.
हं, हं. हं, हं.
तर त्यामुळे त्या सुद्धा सेवा आपल्या इथं उपलब्ध झालेल्या आहेत.
हं.
डायलिसिस युनिट आपण डेव्हलप करतोय.
हं.
यासाठी प्रसिद्ध किडनी ट्रान्सप्लांट तज्ज्ञ आणि किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर नील रोहित पैके सोलापूरचे, त्यांनी आपल्याला सहकार्य द्यायचं कबूल केलेलं आहे.
अच्छा. बरं.
तर ते ती सुद्धा प्रक्रिया सध्या वेगात आहे आणि साधारण माझ्या माहितीप्रमाणे सप सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ती प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये हे सुद्धा आम्ही डायलिसिस युनिट सुद्धा आम्ही उभं करू आणि चालू करू. साधारण या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या सुविधा आम्ही एकत्र एका छताखाली देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डॉक्टर कैवल्य सरांनी आपल्याला आत्ता सांगितलं की अंडर वन रूफ म्हणजे सर्व काही वैद्यकीय सुविधा एका छताखाली ही संकल्पना प्रत्यक्षामध्ये आणत आज बार्शी शहराच्या, तालुक्याच्या आणि परिसरातल्या वैद्यकीय जगतामध्ये एक नव्यानं एका वैद्यकीय सेवेच्या दालनाचा शुभारंभ होत आहे. कैवल्य सर, एक प्रश्न असा विचारायचा होता की आधुनिक काळामध्ये वैद्यकीय सेवा देताना ज्याप्रमाणे अत्याधुनिक तंत्रज्ञान हे अंमलामध्ये आलं, त्यानंतर रुग्णालयांमधून मिळणाऱ्या सेवेचा दर्जा हा देखील अधिकाधिक दर्जेदार होत गेला, परंतु त्याचबरोबर वैद्यकीय सेवा ही काहीशी महागडी पण झालेली आहे.
हम्म, हम्म.
तर अशा परिस्थितीमध्ये रुग्णांसाठी आपण काही कल्याणकारी योजना की ज्या योजना हे शासन आपल्याला म्हणजे देतं, तर अशा काही योजनांचा आपण अंतर्भाव भविष्यामध्ये करणार आहात का?
हम्म. हम्म. अगदीच निश्चित.
हां.
भविष्यामध्ये नाही, उलट आम्ही आत्ताच त्याची सुरुवात केलेली आहे.
अच्छा. हां.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही दर्जेदार सेवा पुरवतो याचं जे द्योतक आहे ते म्हणजे N A B H, National Accreditation Board for Hospitals, ही एक संस्था आहे जी मानांकन देते रुग्णालयांना भारतभर.
हं. हं. हां. हो. हं.
तर राष्ट्रीय दर्जाच्या राष्ट्र जवळपास जाणारी सेवा जेव्हा एखादं हॉस्पिटल देऊ शकतं तेव्हा त्यांना हे मानांकन मिळतं.
हं.
आणि हे मानांकन कायम ठेवण्यासाठी सुद्धा सतत ती सेवा मेंटेन ठेवावी लागते. एकदा हे मानांकन मिळालं म्हणजे झालं असं नाहीये, दर दोन वर्षांनी ते रिवाईज होत राहतं.
हो, अगदी. त्याचं सातत्य.
तर त्याच्यासाठी आपण ऍप्लिकेशन केलेलं आहे, त्याची प्रोसेस सध्या चालू आहे.
हो, हो. अच्छा.
ते सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आपल्याला मिळून जाईल अशी अपेक्षा आहे.
बरं, बरं.
एकदा ते मानांकन मिळालं की आपल्याला सगळ्या योजनांसाठी अर्ज करता येतो.
हं.
मग त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना जी महाराष्ट्र सरकारचा खूप स्तुत्य उपक्रम आहे, ती योजना आपण इथं राबवण्याचं ठरवलेलंच आहे आणि ती निश्चितच आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
हो, हो. हो.
त्याशिवाय आयुष्मान भारत, त्यानंतर Ex serviceman E S I S जे म्हणतो आपण, त्यांची जी स्कीम आहे हेल्थ स्कीम, त्याच्यासाठीच्या सेवा, त्याच्यानंतर सी जी एच एसच्या सेवा, ह्या सगळ्या सेवा आपल्या इथं राबवण्याचा आमचा मानस आहे आणि मानस नाही, आम्ही राबवणारच आहे.
आयुष्यमान भारत. हो. हं. हं, हं.
तर ते आम्ही त्या दृष्टीनं सगळी तयारी केलेली आहे आणि हे लवकरच हा डिसेंबर महिना संपेपर्यंत, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आम्ही सगळ्या सेवांसहित करू ही आम्हाला खात्री आहे.
अत्यंत तज्ज्ञ, अनुभवी आणि उच्च शिक्षित अशा डॉक्टरांचा समावेश असलेल्या डॉक्टर हिरेमठ हॉस्पिटलच्या सर्वांगाने नूतनीकरण झालेल्या वास्तूचा शुभारंभ दिनांक पंधरा जून रोजी होत आहे. या शुभारंभाच्या निमित्तानं आपण बार्शी शहरातले नामवंत फिजिशियन आणि त्यांच्या संकल्पनेतून वर्तमान हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था साकार झाली असे डॉक्टर कैवल्य गायकवाड सर यांच्याशी आपण बातचीत केली. सर, आपण या बार्शी शहराच्या मेडिकल हब म्हणून नावारूपास आलेल्या प्रतिमेमध्ये या हिरेमठ हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यामध्ये नव्याने आणखीन भर टाकाल आणि बार्शी शहर, तालुका आणि परिसरातल्या हजारो गरजू रुग्णांना आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सेवेचा लाभ मिळावा अशी अपेक्षा मी या प्रसंगी व्यक्त करतो. धन्यवाद.
जाण्यापूर्वी मला एक श्लोक म्हणावा असं वाटतो.
अवश्य. हां.
तर ती म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलची, प्रत्येक डॉक्टरची मनोमन इच्छा असते, तर ती फक्त मी एक ह्या मुलाखतीच्या निमित्तानं हे करतो की कुठल्याही डॉक्टरची मानसिकता काय असते ती अशी आहे, न त्वहम कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम.
हो हो अवश्य. हं, हं, हं. हं.
मला राज्य नको, न त्वहम कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम, मला स्वर्ग नको आणि पुनर्जन्मही नको.
हं. हं, हं.
कामये दुःख तप्तानाम प्राणिनाम आर्तिनाशनम.
हं. हं, हं, हं.
माझी इच्छा एवढीच आहे की दुःखात होरपळणाऱ्या रुग्णांचं किंवा प्राणी प्राणीमात्रांचं आर्तिनाशनम म्हणजे संकट मी दूर करू शकेन, एवढीच माझी इच्छा आहे.
हं, हं.
तर ही साधारणपणे सगळ्याच डॉक्टरांची हीच इच्छा असते. सगळ्या हॉस्पिटलमधून ज्या सेवा मिळतात त्याच्यामध्ये सुद्धा हीच इच्छा असते आणि आम्ही याच गोष्टीला वर्तमान हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेडचं घोषवाक्य बनवणार आहोत. तर एवढंच बोलतो. तुम्ही जी आज संधी दिली त्याच्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
भविष्यातल्या आपल्या ध्येयवादाला आणि आपल्या या सर्व वैद्यकीय सेवेच्या इच्छा आकांक्षांना मूर्तरूप मिळत राहो यासाठी मी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.